कविताताईंचा स्वर्गवास होऊन नुकतेच पंधरा दिवस झाले होते. दहा बारा दिवस थांबलेले पाहुणे मंडळी आपापल्या घरी निघून गेले. त्यांचा मुलगा अमर अमेरिकेला नोकरी करत होता. त्यांची मुलगी अवनी तिच्या बाबांना म्हणाली, चला ना बाबा काही दिवसांसाठी माझ्या घरी. पण शरदरावांनी मुलीसोबत तिच्या घरी जाण्यास नकार दिला. सर्व पाहुणे मंडळी गेल्यानंतर घर अगदी रिकामं झालं होतं. पाहुणे असेपर्यंत शरदरावांना काहीही वाटलं नाही. पण जेव्हा सर्व पाहुणे आपापल्या घरी निघून गेले तेव्हा त्यांना खूप एकटेपणा जाणवू लागला. त्यांना त्यांचं घर खूप शांत वाटू लागलं. चाळीस वर्षाच्या संसारात बायकोसोबत असा एकटा राहण्याचा प्रसंग यापूर्वी कधीच आला नव्हता. त्यांना कविताताईंसोबत घालवलेले दिवस वारंवार आठवू लागले. त्यांच्यासोबत घालवलेले क्षण, कधी भांडण केलेला त्यांचा रुसवा चेहरा तर कधी थट्टा मस्करी करतानाचा हसरा चेहरा त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागला. त्यांना कितीही आदळआपट केली तरी त्या शांत असायच्या. पण समाजाच्या आणि कुटुंबियांच्या दृष्टिकोनाने ती एक आदर्श जोडी होती. ते सर्वांसोबत अगदी मिळून मिसळून राहायचे. कविता अशा अर्धवट संसारात आपल्याला सोडून जाईल या गोष्टीचा शरदरावांनी कधी विचारसुद्धा केला नव्हता. ते स्वतःच्या खोलीत ठेवलेल्या कविता ताईच्या फोटोसमोर जाऊन बसले आणि मनातल्या मनात त्यांच्याशी गप्पा मारू लागले. कविता, तुझ्याशिवाय जगायचीही कल्पना करवतच नाही गं. कसा जगू मी तुझ्याशिवाय? तुझ्याशिवाय मी आता माझे आयुष्य कसे घालवू? शरदरावांना त्यांचा हुंदका अनावर झाला आणि डोळ्यातून टपाटपा अश्रू वाहू लागले. कविताताईचे जेव्हा लग्न झाले तेव्हा त्या वीस वर्षाच्या होत्या. लग्नानंतर त्यांना एक प्राथमिक शाळेत शिक्षिकेची नोकरी लागली. त्यांनी घरच्या संसारासोबत नोकरीसुद्धा अगदी उत्तमरित्या सांभाळली. त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना म्हणजे अवनी आणि अमरलासुद्धा अगदी व्यवस्थित शिक्षण आणि संस्कार दिले. त्यांची दोन्ही मुलंसुद्धा चांगल्या पदावर नोकरी करू लागली. तसंच दोन्ही मुलांचे लग्नही झाले. आत्ताच कविताताई कुठे सेवानिवृत्त झाल्या होत्या. त्यांनी ठरवलं होतं की सेवानिवृत्त झाल्यानंतर दोघे नवरा बायको अगदी मस्तपैकी भारतासोबत युरोप टूरही करतील. त्यासाठी त्यांनी मोठी स्वप्ने पाहिली होती. त्यांना विमानातून प्रवास करण्याची खूप इच्छा होती. पण काही महिन्यांपूर्वी त्यांना कळालं की त्यांचं हृदय पूर्णपणे निकामी झालं आहे आणि सर्व काही व्यवस्थित असतानासुद्धा त्या अचानक या जगातून निघून गेल्या. त्या अशा प्रकारे निघून जातील या गोष्टीची कोणाला कल्पनासुद्धा नव्हती. कारण त्यांना इलाजासाठी वेळच मिळाला नाही नव्हता. शरदराव स्वतःचे डोळे पुसत पुसत कपडे बदलण्यासाठी कपाट उघडू लागले. त्यांना हवा तो शर्ट मिळत नव्हता म्हणून त्यांनी कपाटाच्या वरच्या कप्प्यात हात घातला. तितक्यात त्यांना तिथे काहीतरी असल्याचं जाणवलं. त्यांनी त्यांच्या थरथरत्या हातात तो कप्पा चाचपडू लागले. तितक्यात त्यांना तिथे एक डायरी सापडली. त्या डायरीमध्ये नक्की काय असेल या गोष्टीचं त्यांना कुतूहल वाटू लागलं. कारण यापूर्वी त्यांनी ती डायरी कधीच पाहिली नव्हती. याउलट ते याआधी जास्त कपाट उघडत नव्हते. कारण कविताताई त्यांना हव्या त्या गोष्टी सर्व हातामध्ये नेऊन देत.
त्या असेपर्यंत त्यांनी शरदरावांना कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू दिली नव्हती. त्यांनी ती डायरी उघडली आणि वाचण्यास सुरुवात केली. खरं तर ती डायरी कविताताईंची होती. त्या डायरीमध्ये असं लिहिलं होतं की माझं लग्न होऊन नुकतंच महिना झाला आहे. माझ्या घरचं वातावरण खूप विचित्र आहे. सासू सासरे सतत भांडत असतात आणि भावाभावांमध्ये विशेष पटत नाही. माझा नवरा स्वभावाने खूप चांगला आहे, पण तो म्हणेल ती पूर्व दिशा असा म्हणणारा. मी एक दोन वेळा माझं मत त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, पण तो माझं काहीही ऐकणाऱ्यातला नाही हे मला लवकरच कळालं. त्यामुळे नवरा जसा म्हणेल तसं जगण्याचं मी ठरवलं. त्या डायरीमध्ये कविताताईंनी दिवसाची घडलेली प्रत्येक घटना लिहिलेली होती. कारण त्यांना दैनंदिन लिहिण्याची सवय होती. त्या त्यांच्या मनातल्या गोष्टी कोणालाही बोलून दाखवत नसत. फक्त त्या त्यांच्या रोजनिशीमध्ये लिहून स्वतःच्या भावना व्यक्त करत. त्या डायरीच्या पानावर बरंच काही लिहिलं होतं. त्यांनी अनेक पानं उलटले. त्यातील एका पानावर असं लिहिलं होतं की आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. मी माझ्या नवऱ्याला म्हटलं की आपण कुठेतरी बाहेर जाऊ. त्यानंतर आवडत्या नटाचा पिक्चर पाहू व त्यानंतर जेवण करून घरी येऊ. पण त्यांनी मात्र मला सरळ उत्तर दिलं की अशा गोष्टी करायला मला आवडत नाही. तुला जर जायचं असेल तर चल, मी तुला हॉटेलमध्ये सोडतो. तुला जे खायचं ते खा. अरे पण असं बोलण्याची काही पद्धत झाली का? मला एकटीला खाण्याची हौस होती का? माझ्या मैत्रिणी मला सांगायच्या की आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो. नवऱ्याने वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट दिले. या गोष्टीचं मला खूप हेवा वाटायचा. पण माझ्या बाबतीत काही वेगळंच घडत होतं. मनात असतानासुद्धा माझा नवरा माझा ऐकणार नाही हे निश्चित होतं. शरदराव त्यांना म्हणायचे की नवऱ्याने गिफ्ट दिलं, फिरवलं, हॉटेलमध्ये जेवू घातलं म्हणजे बायकोवर खूप प्रेम असतं असं नाही. नवरा बायकोचं प्रेम जगाला दाखवण्याची काय गरज आहे? नवऱ्याचं असं म्हणणं ऐकल्यावर मी त्यांना बाहेर चला असं म्हणणं सोडून दिलं. पुढच्या काही पानावर असं लिहिलं होतं की माझा मुलगा पाच वर्षाचा आहे. त्यावेळेस कविताताईची आई त्यांच्या घरी आली होती. अशाच काही दिवशी आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. मुलाने खाताना इकडे तिकडे थोडंसं जेवण सांडवलं. त्यावेळेस माझा नवरा म्हणजेच शरदराव बाहेरूनच नुकतेच घरी आले. घरात पडलेला पसारा पाहून त्यांचं डोकं फिरलं आणि त्यांची बडबड सुरू झाली. मी त्यांना समजावत म्हटलं की थोडा वेळ थांबा, मी सर्व साफसफाई करून घेते. पण त्यावेळेस त्यांचा काय इगो दुखावला कुणास ठाऊक, ते माझ्या अंगावर धावून आले आणि त्यांनी माझ्यावर हात उचलला. आमची अशी घडलेली घटना पाहून माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आले. मलाही खूप अपमानित वाटलं. त्यावेळेस मलाही खूप राग आला. जणू असं वाटत होतं की सर्व काही सोडून माहेरी निघून जावं.
पण एवढी हिंमत माझ्यात नव्हती. पण काही वेळानंतर त्यांचा राग उतरला आणि ते परत व्यवस्थित वागू लागले. आपण काही चुकीचं वागलो आहे, त्यामुळे आपल्या बायकोचं मन दुखावलं जात आहे हे त्यांना कळतच नव्हतं. पण या सर्व गोष्टी मी इतक्या सहजरित्या कसं काय विसरू शकते? सर्व दुःख मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून ठेवून द्यायची आणि परत ठेच लागली तर तो मनाचा कप्पा उघडून वारंवार त्यांच्याकडे बघत बसायची. अशा वेळेस खूप त्रास व्हायचा. खूप नको नको ते विचार मनात यायचे. पण स्वतःच्या संसाराचा विचार करून परत त्या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करायची. आज मी पडदा शिवण्यासाठी एक कापड आणलं होतं. त्यावेळेस मला हे खूप ओरडले. कारण कोणतीही गोष्ट त्यांच्या मनाप्रमाणेच व्हावी असं त्यांना वाटायचं. खरं तर मला माझं घर सजवायला खूप आवडायचं. मला माझ्या घरातील वस्तू काही दिवसानंतर वारंवार बदलायच्या आवडायच्या. तसंच अनेक कलाकृतीसुद्धा करायला आवडायची. जर काही विकत घेऊ असा विचार केला तर त्यांची नेहमीप्रमाणे बडबड सुरू व्हायची आणि म्हणायचे की तुला तर अक्कल नावाची काही गोष्टच नाही. जर मी काही गोष्टी विकत आणल्या तर त्यातून काही ना काही चुका काढायचे आणि म्हणायचे की तुझी आवड चांगली नाही, तुला व्यवहार करायला जमत नाही, लोक तुला नेहमी फसवत असतात. त्यांच्या अशा गोष्टी ऐकून मला असं वाटायचं की मी उगाच ही गोष्ट विकत आणली. त्यानंतर मी त्यांना कधीच पैसे मागितले नाही आणि कोणतीही गोष्ट स्वतःहून विकत आणली नाही. शरदराव पानांवर पान उलटत राहिले. प्रत्येक पानावर त्यांच्या काही ना काही तक्रारीच लिहिल्या होत्या. डायरीतील पान वाचून शरदरावांना खूप आश्चर्य वाटले. कारण त्यांना कविताताई दुःखी असलेलं कधीच जाणवलं नव्हतं. कविताताईच्या मनात इतकी कटु कटुता असूनही त्या नेहमीच चांगलं वागत होत्या. त्यानंतर त्यांनी आणखी एक पान उलटवले. बहुतेक ते शेवटचे पान होते. त्यामध्ये असं लिहिलं होतं की आज माझा खूप हात दुखतोय. पण यांना सांगून काय उपयोग? दवाखान्यात चल म्हटलं तर त्याची लगेच बडबड सुरू होईल. त्यापेक्षा नकोच. मीच एकटी दवाखान्यात जाऊन येते. तसंही यांना परगावी जायचं आहे. काल मैत्रिणीसोबत दवाखान्यात जाऊन आली. डॉक्टरांनी सर्व चाचण्या केल्या. ईसीजीमध्ये प्रॉब्लेम निघाला. त्यानंतर त्यांनी अँजिओग्राफी करायला सांगितली. त्यांना फोन लावला. सुरुवातीला तर त्यांनी फोन उचललाच नाही. त्यानंतर जेव्हा फोन उचलला तेव्हा म्हणू लागले की ज्या काही तपासणी आहेत त्या करून घे. मैत्रिणीची मदत घेऊन मी लगेचच एन्जिओग्राफी करून घेतली. त्यात डॉक्टरांनी पंच्याण्णव टक्के ब्लॉकेज असल्याचे सांगितले आणि लगेचच ओपन हार्ट सर्जरी करण्याचा सल्ला दिला. ही गोष्ट घरी येऊन नवऱ्याला प्रत्यक्षात सांगावी असा विचार करून मी घरी आले. तोपर्यंत ते घरी आले होते. हॉस्पिटलवरून येताना मी औषधं आणायला विसरली. म्हणून मी त्यांना म्हटलं की माझी थोडी औषधं आणून देता का? त्यावर ते ताण ताणतणावाने म्हणाले, आणायची ना स्वतः. आता मी परत कपडे बदलू का? असं म्हणत ते चिडचिड करू लागले. त्यावर मी त्यांना म्हणाली, असू द्या, बडबड करू नका. काय झालं? डॉक्टरांनी काय सांगितलं? असं त्यांनी विचारलं. पण मी त्यांना म्हणाली, काही नाही, सगळं ठीक आहे. ते खूप चिडले होते म्हणून मी त्यांना काहीही सांगितलं नाही. साधी औषधं आणायला सांगितली तर किती त्रास होतो. मग जर ऑपरेशनबद्दल सांगितलं तर किती त्रास करून घेतील. तसंही आपण जगून आता काय करायचं आहे. मुलगा त्याच्या आयुष्यात सेटल झाला आहे आणि मुलगी लग्न झाल्यामुळे ती तिच्या संसारात सुखी आहे. आमच्यात जर रोजच लहान लहान गोष्टींवरून वारंवार भांडणं होत असतात. आता मी खूप थकली आहे. हार्ट प्रॉब्लेम असला की मरताना त्रास होणार नाही आणि वर जाताना अगदी शांतपणे जाता येईल. तसंच माझ्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही. जाऊ दे आता, घेतच नाही औषध आणि तसंच दवाखान्यातसुद्धा जाणार नाही. असं लिहिलेलं हे डायरीचे शेवटचं पान होतं. शरदरावांनी ती डायरी बंद केली आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कविता ताईंना हार्ट अटॅक आला नसून जणू त्यांची प्रत्यक्षरित्या आत्महत्या झाली होती आणि त्याला कारणीभूत मीच आहे. ते कविता ताईंना म्हणू लागले की माझं वागणं तुला पटत नाही तर तेव्हाच तू का विरोध केला नाहीस? तुझ्या मनात एवढा असंतोष होता हे मला कधीच कळालंच नाही. मला असं वाटायचं की आपण एकरूप आहोत, पण खरं तर असं नव्हतं. तुझं शरीर फक्त माझ्यासोबत होतं, पण तुझं मन ते तर कधी माझं झालंच नाही. का वागली तू अशी? कोणत्या गुन्ह्याची शिक्षा दिलीस तू मला? कविता, मी तुला समजू शकलो नाही आणि तूसुद्धा मला कधी समजून घेतलं नाहीस. तू आणि मी वेगळे आहोत असं मी कधीच विचार केला नव्हता. मला नेहमीच असं वाटायचं की मी माझा निर्णय तुला सांगायचो आणि तो निर्णय तुला पटायचा, पण खरं तर तो निर्णय मी तुझ्यावर लादत राहिलो या गोष्टीची जाणीव मला कधी झालीच नाही. तुझं मन मला कधीच वाचता आलं नाही. पण कविता, अगं एकदा बोलायचं होतं गं, फक्त व्यक्त व्हायचं होतं. भांडलो असतो कदाचित, पण कदाचित मला तुझं म्हणणं पटलंही असतं. जरी नसतं तर निदान मला अपराधीपणाची भावना घेऊन पुढचं आयुष्य जगावं लागलं नसतं. तुझी काहीतरी स्वप्न असतील या गोष्टींची जाणीव मला कधीच झाली नाही. तुझं दुःख जर मला वेळेत समजलं असतं तर आज तू माझ्यासोबत राहिली असतीस. कृपा करून मला माफ कर. असं म्हणत त्यांना मनातून खूप वाईट वाटत होते. पश्चाताप झाला तरी ते काहीही करू शकत नव्हते, कारण आता त्या गोष्टीला खूप उशीर झाला होता. तर मग मित्रांनो, सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की पुरुषाने आपल्या बायकोच्या मनातील भावना समजून घेतल्या पाहिजे, अन्यथा वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्याशिवाय कोणताही पर्याय राहणार नाही. ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.